बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी. राष्ट्रवादीच्या गोटात घडामोडी अगदी वेगानं घडतायत. आज राष्ट्रवादी काँग्रेसनं इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे आणि याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे आमदार मुंबईकडे रवाना झाले. संध्याकाळी मरीन ड्राईव्ह मधील जिमखान्यात या पार्टीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर सर्व आमदार मुंबईकडे रवाना होत असले तरीही ते इफ्तार पार्टीसाठी येत आहेत की अजित पवारांना समर्थन देण्यासाठी येत आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर ajit pawar या इफ्तार पार्टीमध्ये सहभागी होणार का याकडे देखील सगळ्यांचं लक्ष लागलंय.
अजून तसा आम्हाला अजितदादांकडनं कुठलाच निरोप आला नाही. उद्या जर शक्यतो जर दादांनी काही निर्णय घेतला तर आम्ही नाशिक जिल्ह्यातील जे काही आमदार आहोत आम्ही सर्व अजितदादांबरोबर आहोत. उद्या समजा घटना घडली अशी काहीतरी, कारण की यापूर्वी 2019 साली सर्व आमदार दादांबरोबर होते, आजही दादांबरोबर आहोत. दादा जो निर्णय घेतील तो योग्यच घेतील, कारण की विकासाची कामं अजून मोठ्या प्रलंबित असल्यामुळे जो काही दादा निर्णय घेतील तो योग्यच घेतील.
पक्ष आमचा पक्ष कुठेही जाणार नाहीये हे पवार साहेबांनी असा स्पष्ट सांगितलेलं आहे की NCP कधीही भाजपा सोबत जाणार नाहीये. वैयक्तिकच जर कोणाला जायचं असेल तर त्यांना मुभा आहे, जर त्यांना त्रास असेल तर ते काय करणार, तर त्या पद्धतीने जर झाला तर काय सांगता येत.
गेल्या काही दिवसांपासून राज्यातील राजकीय वर्तुळात वेगानं घडामोडी घडतायत आणि आजही दिवसभरात राजकीय घडामोडी घडण्याचा अंदाज आहे. कारण केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या दौऱ्यानंतर भाजप नेत्यांची आज मुंबईमध्ये महत्त्वाची बैठक होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपची महाविजय 2024 साठी ही महत्त्वाची बैठक होत असून यामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थिती त्यांची असणार आहे. तर लोकसभा निवडणुकीसाठी ही महत्त्वाची बैठक पार पडणार आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी तुषार उपनवर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तुषार, भाजपचं हे मिशन मुंबई आता महापालिका निवडणूक सुरू झालेला आहे, त्याच पार्श्वभूमीवर एक महत्त्वाची बैठक आज होते, काय अपडेट?
भाजपासाठी लोकसभा निवडणूक ही सर्वात महत्त्वपूर्ण अशी निवडणूक असणार आहे आणि त्यासाठी अमित शहा यांच्या दौऱ्यानंतर आता मुंबईमध्ये देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासहित सर्व प्रमुख कोर कमिटीची ही बैठक असणार आहे. या बैठकीमध्ये प्रामुख्याने लोकसभा निवडणूक संदर्भामध्ये आपल्याला चर्चा होताना पाहायला मिळणार आहे. भाजपा महाराष्ट्राचं लोकसभेचं मिशन हे 45 असणार आहे, म्हणजे अर्थात 48 पैकी 45 जागा जिंकणं हे भाजपासाठी मिशन असणार आहे आणि यासाठी आपल्याला प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आपल्याला गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्राचा दौरा करताना पाहायला मिळतात. यामध्ये बारामती मतदारसंघाचा देखील समावेश आहे आणि याच पार्श्वभूमीवरती अमित शहांच्या दौऱ्यानंतर आजची बैठक ही सर्वात महत्त्वपूर्ण ही बैठक समजली जाते आणि या बैठकीमध्ये स्वतः देवेंद्र फडणवीस असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील आणि महाविजय संकल्पमधले प्रमुख भाजपाचे नेते असतील. साधारणतः 20 प्रमुख भाजपाचे नेत्यांची आज ही बैठक असणार आहे. यामध्ये लोकसभा निहाय मतदारसंघांचा आढावा घेण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे युती सरकारच्या काळामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे जे मतदारसंघ होते त्या मतदारसंघ प्रामुख्याने 19 आहेत. त्या मतदारसंघांवरती आता विशेष असं लक्ष हे केंद्रित केलं जात आहे. त्या मतदारसंघांचा आढावा घेतला जातोय.
बरं,
त्याचप्रमाणे राष्ट्रवादी आणि काँग्रेस ज्या मतदारसंघांमध्ये मजबूत आहेत त्या
निश्चितच आता या बैठकीमध्ये नेमकं काय होतंय, काय चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुषार, अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आणि आता एक चिंता वाढवणारी बातमी, कारण राज्याच्या तापमानात दिवसेंदिवस वाढ होते आणि वाढ होत असतानाच उष्माघाताचा धोका देखील वाढतोय. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यात तिघांचा मृत्यू झालाय. या तिघांनाही उष्णतेचा त्रास झाल्यानं त्यांचा मृत्यू झाल्याचा आरोप त्यांच्या नातेवाईकांनी केलाय. तर कोल्हापूर जिल्ह्याच्या तापमानात एकंदरीतच वाढ झाली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि जिल्ह्यामध्ये उष्माघाताचे 3 बळी गेले असल्याचा संशय इथे व्यक्त करण्यात येतोय. त्यांच्या नातेवाईकांनी तसा आरोप केलेला आहे. राज्याच्या तापमानात दिवसेंदिवस वाढ होते आणि ही वाढ होत असतानाच उष्माघाताचा धोका देखील संपूर्ण राज्यात वाढलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यात तिघांचा मृत्यू झालाय आणि या तिघांनाही उष्णतेचा त्रास झाल्यानं त्यांचा मृत्यू झाल्याचा आरोप त्यांच्या नातेवाईकांनी केलाय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ज्ञानेश्वर, तापमानात दिवसेंदिवस वाढ होते, कोल्हापुरात नेमकं किती तापमान नोंदवण्यात आलेलं आहे आणि या तिघांचा नेमका कशामुळे मृत्यू झालाय?
बरोबर आहे, कारण कोल्हापुरात सुद्धा 40 अंशाच्या वरती आहे ते तापमान गेल्या 2-3 दिवसापासून नोंदवले जात आहे आणि त्यामुळे उष्माघाताचा त्रास आहे ते अनेक नागरिकांना होऊ लागलेला आहे. कागल तालुक्यातील बेळोरे खुर्द या गावामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचा त्रास झाला आणि तिघांचा यामध्ये मृत्यू झाल्याचा त्रास समोर झालेला आहे. नातेवाईकांनी तसा आरोप केलेला आहे, कारण यापैकी दोघ जण आहेत ते वृद्ध होते आणि त्यांना उष्माघाताचा त्रास सुरू असल्याने हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आले होते. मात्र त्या ठिकाणी उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. तर एक महिला होती ती शेतामध्ये गेली होती आणि घरी आल्यानंतर ती पाणी प्यायली आणि अचानक ती बेशुद्ध पडली आणि त्यातच तिचा मृत्यू झाला आणि त्यामुळे उष्माघातामुळे हे सगळे मृत्यू झाल्याचा आरोप आहे किंवा संशय आहे तो नातेवाईकांच्याकडून व्यक्त केला जातोय. मात्र प्रशासनाकडून त्याबाबत अधिक खुलासा आहे तो देण्यात आलेला नाही. मात्र एकूणच दिवसेंदिवस तापमान वाढ होताना पाहायला मिळतोय आणि त्याचा फटका सुद्धा आता कोल्हापूर जिल्ह्याला बसताना या निमित्तानं दिसून येतोय.
बरं ज्ञानेश्वर, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
तिकडे विदर्भात देखील सूर्यनारायणाचा प्रकोप पाहायला मिळतोय, कारण चंद्रपुरात तर सलग सहाव्या दिवशी उच्चांक तापमानानं गाठलेला आहे. सलग सहाव्या दिवशी 43.2 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. त्यामुळे आता चंद्रपूरकर हैराण झाले. चंद्रपूरचं सोमवारचं तापमान राज्यात सर्वाधिक आहे आणि त्यापाठोपाठ ब्रह्मपुरी जिथे 43.1, वर्ध्यामध्ये 42.5, अकोल्यात 42.8 आणि गोंदियामध्ये 42.8 अंश सेल्सिअस, तर अमरावतीमध्ये 42 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली आहे. तर कुठे कुठे उष्णतेची लाट आलेली आहे आपण पाहूयात. तर चंद्रपुरात उष्णतेची लाट आली असल्याचं पाहायला मिळतंय. 12 एप्रिल रोजी 40.2 अंश सेल्सिअस इतकं चंद्रपुरात तापमान होतं. त्यानंतर 13 एप्रिलला ते आणखी एका अंशानं वाढलं, 43.2 अंश सेल्सिअस तापमान झालं. 14 एप्रिलला आणखी वाढलं, 42.8 इतकं झालं. त्यानंतर 17 एप्रिलला 43.2 डिग्रीची नोंद इथे करण्यात आली. तर विदर्भात उष्णतेची लाट आपण पाहतोय. दरम्यान तापमानात वाढ होऊ लागल्यानं राज्यात विजेच्या मागणीमध्ये देखील आता वाढ होऊ लागलेली आहे. मुंबईसह राज्यात या मागणीनं 28,000 मेगावॅटचा टप्पा पार केलाय. तर दुपारी सर्वाधिक विजेची मागणी वाढलेली आहे. पुढची बातमी पाहूयात. शिवसेना ठाकरे गटाचे राजापूरचे आमदार राजन साळवी आणि त्यांच्या कुटुंबियांची आजपासून 2 दिवस अलिबागच्या ACB कार्यालयामध्ये चौकशी केली जाणार आहे. बेनामी मालमत्ता जमवल्याच्या संशयातून मागील काही महिन्यांपासून आमदार साळवी यांची चौकशी सुरू आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून साळवी यांच्या घराचं आणि रत्नागिरीतील हॉटेलचं मूल्यांकन करण्यात आलंय. त्या अनुषंगानं त्यांच्या कुटुंबियांची चौकशी केली जाणार आहे. तर आपण पाहतोय तर शिवसेना ठाकरे गटाचे राजापूरचे आमदार राजन साळवी आणि त्यांच्या कुटुंबियांची आजपासून 2 दिवस अलिबागच्या ACB कार्यालयामध्ये चौकशी केली जाणार आहे. बेनामी मालमत्ता जमवल्याच्या संशयातून गेल्या काही महिन्यांपासून आमदार साळवी यांची चौकशी सुरू आहे आणि आज त्यांच्या कुटुंबियांची देखील चौकशी केली जाणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून साळवी यांच्या घराचे आणि रत्नागिरीतील हॉटेलचं मूल्यांकन करण्यात आलेलं आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मोहन जाधव आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मोहन, राजन साळवी आणि त्यांच्या कुटुंबियांची आज ACB कडून चौकशी होणार आहे, काय अपडेट?
राजन साळवी यांची दोनदा अँटी करप्शनला चौकशी झाली नव्हती आणि आता त्यांची फॅमिली आणि त्यांचा भाऊ या ठिकाणी आज 11:30 वाजता अलिबागच्या अँटी करप्शन ऑफिसमध्ये दाखल होणार आहेत. त्यांची चौकशी होणार आहे, त्यांची मालमत्तेची चौकशी होणार आहे. आता किती तास या ठिकाणी लागणार आहे त्यांना, असं कळतंय की त्यांची जी फॅमिलीची आहे ती 2 दिवस चौकशी होणार आहे आणि याच्या अगोदर राजन साळवी स्वतः या ठिकाणी येऊन अँटी करप्शनला चौकशी केली होती. त्यांचे जे PA होते त्यांची पण चौकशी झालेली आहे. आणि कालपासूनच त्यांची जी फॅमिली आहे ती अलिबाग ठिकाणी आलेली आहे आणि आज अलिबागच्या ACBच्या कार्यालयात 11:30 वाजता हजर राहणार आहेत.
बरं मोहन, अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आणि आता राजकीय गोटातून एक मोठी बातमी. राष्ट्रवादीच्या 53 पैकी 40 आमदार हे अजित पवारांसोबत असं the new Indian एक्सप्रेसच्या वृत्तपत्राच्या बातमीनं आता खळबळ माजले. राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते, विधानसभेचे विरोधी पक्षनेते अजित पवार भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे आणि याच पार्श्वभूमीवर एका बातमीनं आता खळबळ उडवली आहे. राष्ट्रवादीच्या 53 आमदारांपैकी 40 आमदार अजित पवार यांच्यासोबत असल्याचं वृत्त the new Indian express वृत्तपत्राच्या बातमीनं आता खळबळ उडालेली आहे आणि योग्य वेळ आल्यावर 40 आमदारांच्या पाठिंब्याची यादी अजित पवार राज्यपालांना देणार असल्याची बातमी the new Indian express वृत्तपत्रानं दिली आहे. अजित पवारांनी 40 आमदारांना वैयक्तिकरित्या संपर्क साधला असल्याचं देखील या वृत्तपत्रात म्हणण्यात आलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाआधी अजित पवारांनी शपथ घेतल्यास सरकार पाडण्याची वेळ येणार नाही असं देखील the new Indian एक्सप्रेसच्या बातमीमध्ये म्हणण्यात आलंय. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी वैभव सोनावणे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. वैभव, न्यू इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्रात ही बातमी देण्यात आलेली आहे की 53 पैकी 40 आमदार अजित पवारांसोबत आहेत, कितपत तथ्य?
जे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आहेत किंवा जे पवारांचे निकटवर्तीय समजले जातात अशा बऱ्याच नेत्यांनी भाजपसोबत जाण्याला हिरवा कंदील जो आहे तो यापूर्वीच दिलेला आहे. यापूर्वीही भाजपसोबत जाऊया म्हणजे ईडीच्या चौकशीचा किंवा अटकेचा ससेमिरा मागे राहणार नाही अशा पद्धतीच्या मानसिकतेमध्ये राष्ट्रवादीचे मोठे नेते जे आहेत ते आलेले होते. आणि हसन मुश्रीफ यांचा सुद्धा जामीन फेटाळला आहे, त्यांच्यावरही अटकेची टांगती तलवार आहे. प्रफुल्ल पटेल यांची सुद्धा चौकशी सुरू आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती जे मोठे महत्वाचे नेते होते, भुजबळ हे यापूर्वी तुरुंगात जाऊन आलेले आहेत.
वैभव, माफ करा, थोडं थांबवते, संजय राऊत बोलतायत, थेट जाऊया.
शिवसेना ही बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे नावाशी बांधलेली आहे आणि बातम्या वगैरे येतात, 40 फुटले, 50 फुटले, 100 फुटले, अशा प्रकारच्या बातम्या म्हणजे अंतिम सत्य नाही, हे फायनल ट्रूथ नाही आहे. माझी पक्की माहिती आहे तुम्हाला, मी दाव्यानं सांगतो, ज्या बातम्या प्रसिद्ध होत आहेत अजितदादांविषयी किंवा राष्ट्रवादी काँग्रेसविषयी, माझ्या माहितीप्रमाणे त्या खोट्या आहेत. भारतीय जनता पक्ष या अफवा आणि वावड्या उठवत आहे, लोकांमध्ये गोंधळ निर्माण करत आहे, आपापसात मतभेद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे, पण तसं काहीही होणार नाही.
सगळ्यात जास्त पोटात गोळा आलेला असेल राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या या बातम्यांमुळे आणि त्यांचा जो काही गट आहे त्यांची अस्वस्थता मी समजू शकतो. पण अजितदादा पवार हे महाविकास आघाडीचे आधारस्तंभ आहेत, प्रमुख नेते आहेत आणि त्यांचं राजकीय भविष्य हे महाविकास आघाडीतूनच शिखरावर जाणार आहे पुन्हा एकदा, हे मला माहिती आहे. त्यांच्याविषयी या सगळ्या बातम्या आणि वावड्या आणि रेवड्या उठवल्या जात आहेत, त्याचा महाविकास आघाडीच्या एकीवरती आणि मजबूतीवरती काही परिणाम होणार नाही. आज सकाळी आम्ही सगळे एकमेकांशी बोललेलो आहोत. माननीय sharad pawar जे असतील, माननीय उद्धव ठाकरे जे असतील, सुप्रियाताई असतील, राष्ट्रवादीचे इतर काही प्रमुख नेते, आम्ही सगळे आज सकाळी एकमेकांशी बोलून माहिती घेतली. हे जे तुम्ही आकडे सांगताय, आकडे कुठून येतात मला माहीत नाही आणि एकाच वृत्तपत्राला आकडे कसे मिळतात, पण येऊ द्या, का हरकत नाही, लोक एन्जॉय करतात.
यामध्ये बघायचं तर भाजप मिशन लोटस राबवण्याचा प्रयत्न करत आहे. कुठेतरी 200+ जागा आणि 45+ जागा मिळवण्यासाठी ते हा प्रयत्न करताना बघायला मिळेल.
45+ नाही, 10 मिळवल्या तरी भरपूर आहेत लोकसभेच्या. आणि महाविकास आघाडीचं मजबूत गठबंधन जे आहे या महाराष्ट्रातलं, ते किमान विधानसभेच्या 185 जागा जिंकणार. तुम्ही किती फोडाफोडी करा, तुम्ही आमदार फोडाल, तुम्ही खासदार फोडाल, पण संपूर्ण महाराष्ट्रातली जनता ही आमच्या पाठीशी आहे. हे चित्र आपण पाहताय. महाविकास आघाडीच्या वज्रमूठ सभा असतील किंवा शिवसेनेच्या स्वतंत्र सभा असतील, लोकांची चीड आणि संताप दिसतोय. आणि याचाच धसका जर भारतीय जनता पक्षाने घेतला असेल, त्यातून या सगळ्या अफवा, वावड्या, रेवड्या उडवल्या जातात. उडवू द्या, उडवू द्या.
सर, सुप्रीम कोर्टाचा निकाल,
सर, परंतु काल पृथ्वीराज चव्हाण जे महाविकास आघाडीमधलेच एक वरिष्ठ नेते, त्यांनी एक स्टेटमेंट दिलं की महाराष्ट्रामध्ये मिशन लोटस हे देखील चालवलं जाऊ शकतं येत्या काही काळामध्ये. काल बावनकुळे यांनी देखील सांगितलं की आमच्या पक्षामध्ये हा भरतीचा महिना आहे, त्याचा संबंध कुठे ना कुठे लावला जाऊ शकतो का?
हो, ती भरती बिनपगारी असेल त्यांची, बरं का. अलीकडे कॉन्ट्रॅक्ट लेबर त्यांची भरती फार होते आणि जर कोणी कॉन्ट्रॅक्ट लेबर म्हणून घेणार असतील ते त्यांनी घ्यावं ना. त्यांची वॉशिंग मशीन आता परत रिपेअर करायची वेळ आली, इतक्या वेळ धुवून झालाय. आता ह्यांना सगळ्यांना टाकावं लागेल भाजपच्या लोकांना त्यांच्याच मशीनमध्ये.
सर, सुप्रीम कोर्टाचा निकाल त्यांच्या विरोधात येण्याची शक्यता आहे असं बोललं जात आहे, म्हणून हे
शक्यता नाही, शक्यता नाही. मला खात्री आहे, मला खात्री आहे हे मुख्यमंत्र्यांसह 16 आमदार अपात्र ठरतील याची मला खात्री आहे. हा देश संविधान, कायदा, कानून, बरं का, नियम यानुसार चालतो असं मी मानतो. भले केंद्रातले काही लोक सत्ताधारी यंत्रणावर दबाव आणून त्यांना हवे तसे निकाल घेत असतील, पण अजूनही या देशाच्या न्यायव्यवस्थेमध्ये रामशास्त्री आहेत. म्हणून आम्हाला खात्री आहे की निकाल आणि न्याय यात फरक आहे, आम्हाला न्याय मिळेल.
तर योग्य वेळी राज्यपालांना हे 40 आमदार पत्र देणार असं देखील त्यात वृत्तपत्रात म्हटलं.
सर, काल जर आपण
काय वाटतं, योग्य वेळ येईल का?
कदाचित त्या वृत्तपत्राने स्वतःचं पत्र तयार केलं असेल 40 जणांचं, मला माहीत नाही, पण मी म्हणतो या वावड्या आहेत, यात काही तथ्य नाही.
सर, काल के.सी. वेणुगोपाल हे देखील मातोश्रीवरती आले होते. त्या भेटी संदर्भात नेमकी काय प्रामुख्याने चर्चा झाली आणि या संदर्भात काही?
बघा, के.सी. वेणुगोपाल हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत, महासचिव आहेत. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांचे <clears throat> विशेष दूत म्हणून ते मातोश्रीवर आले. त्यांचे काही महत्त्वाचे राजकीय निरोप होते, त्या संदर्भात त्यांनी चर्चा केली उद्धवजींशी. चर्चा तासभर अत्यंत चांगल्या वातावरणात झाली. काही त्याच्यात काही निकाल घेतले गेले भविष्यातल्या काही घडामोडींसंदर्भात, आणि पुन्हा एकदा राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे भेटतील लवकरच, अशा प्रकारचा एक निर्णय झाला.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, 40 विधायक एनसीपी के ajit pawar साहब के साथ संपर्क में हैं और जल्द ही जो है अपने समर्थन का पत्र वो राज्यपाल के पास देने वाले हैं, ऐसी खबरें आ रही हैं, इसके बारे में क्या कहेंगे?
देखिए, ये खबरें बेबुनियाद है. मेरी जानकारी है इस प्रकार की ये सब अफवाहें हैं. ajit pawar हमारे महाविकास आघाड़ी के शीर्ष नेता है, महत्वपूर्ण नेता है, लीडर ऑफ अपोजिशन है. आज सुबह हम सभी प्रमुख नेता एक दूसरे के साथ कम्युनिकेशन में रहे. sharad pawar साहब के साथ मेरी बातचीत हो गई, सुप्रिया ताई सुळे से भी हमारा संपर्क हुआ है, उद्धव ठाकरे जी, हम सब एक दूसरे से साथ सभी उसमें बात कर रहे थे. ये सब अफवाह है. महाविकास आघाड़ी ये गठबंधन मजबूत है और मजबूत रहेगा. अजीत दादा पवार के बारे में इस प्रकार की अफवाह और इस प्रकार की बातें फैलाकर अगर किसी को लगता होगा कि यह महाविकास आघाड़ी कमजोर होगी तो ये गलतफहमी में है.
सर, कल एक कार्यक्रम था जिसमें अजीत दादा को जाना था पुणे, लेकिन वो न जाके यहाँ पे विधान भवन में मुंबई के ही ऑफिस में बैठे रह गए।
तो क्या हो गया? तो क्या हो गया? Ajit Dada Pawar leader of opposition है. ऐसे बहुत से लोगों के प्रोग्राम कैंसिल होते हैं, प्रधानमंत्री के कैंसिल होते हैं, मुख्यमंत्री के कैंसिल होते हैं, डिप्टी सीएम के कैंसिल होते हैं, तो उसमें सीरियस लेने की क्या बात है? उनका निर्णय होता है, उनका पार्टी का निर्णय होगा.
सुप्रिया सुले जो है कल पुणे में उन्होंने एक स्टेटमेंट दिया है जिसमें उन्होंने कहा है कि आने वाले दिनों में दो बड़ी खबरें आने वाली है, एक दिल्ली से और एक महाराष्ट्र।
दो बड़ी खबरें आ सकती है, मुख्यमंत्री महाराष्ट्र के बदल सकते हैं और सर्वोच्च न्यायालय का निर्णय भी इन फेवर ऑफ महाविकास आघाड़ी आ सकता है. ये दो ही बड़ी खबरें हैं.
तो सर, ये भी कयास लगाए जा रहे हैं कि क्योंकि जो है शिंदे गुट के खिलाफ फैसला आने वाला है, इसलिए फेस सेविंग के लिए अजीत दादा पवार को मुख्यमंत्री बनाने की प्लानिंग bjp शुरू कर रही है।
अजीत दादा पवार का नाम बार बार लेना ठीक नहीं है. अब ajit pawar को नाम इस तरह से आप इस्तेमाल मत कीजिए.
जब तक ajit pawar खुलकर सामने आकर बात नहीं करते या जो आप बोल रहे हैं 40 विधायकों का पत्र सामने नहीं आता, तब तक इस प्रकार से सवाल पूछना ठीक नहीं है.
सर, तुम्ही आता म्हणालात की सकाळी आमची फोनवरून चर्चा झाली सर्व नेत्यांची, तुमची काही बैठक होणार आहे का या संदर्भात असं काही?
लेकिन सुबह सुबह की सरकार की शपथ।
सर, म्हणजे
माननीय पवार साहेब आता बारामतीत आहेत, तिथून ते अजून एका कार्यक्रमाला जातील. बहुतेक आज रात्री उशिरा ते मुंबईला पोहोचतील अशी त्यांच्याशी बोलताना मला वाटलं. उद्या किंवा परवा आम्ही त्यांना भेटू.
सर, अजित पवारांशी तुम्ही संपर्कात आहात का? तुमच्याशी या संदर्भात?
अजितदादा काल आणि परवा आमच्याबरोबर होतेच की, संपर्कात काय पाहिजे? एक 4 तास भेटले नाही म्हणून संपर्क तुटतो का? अजितदादा पवार पूर्ण काळ नागपूरला होते, आमच्याबरोबर व्यासपीठावर होते. नागपूर ते मुंबई प्रवासात ते आमच्याबरोबर विमानात होते, उद्धवजींच्या बाजूला बसले होते, आम्ही त्यांच्यासमोर बसलो होतो. त्याने आमच्याबरोबर भोजन केलं, त्याने आमच्याबरोबर उत्तम चर्चा केली, हास्य विनोद केले. तिथून ते माननीय उद्धवजी आणि अजितदादा पवार हे कळंबोलीला, खारघरला जो अपघात झाला त्या मृतांच्या कुटुंबियांना, जखमींना भेटायला गेले. संपर्क नाही कसं काय म्हणता तुम्ही?
नाही, पण काल
संपर्क असल्याशिवाय ह्या सगळ्या घडामोडी घडतात का? तुम्ही उगाच अजितदादांविषयी या वावड्या उठवू नका. अजितदादा हे महाविकास आघाडीचे महत्त्वाचे नेते आहेत. अजितदादा पवार यांची माननीय sharad पवारांवरती श्रद्धा आहे, मला माहिती आहे. आम्ही सगळे पवार साहेबांना नेता मानतो, आमच्या सगळ्यांचं ते मार्गदर्शक आहेत. अजितदादा पवार आणि माननीय उद्धव ठाकरे यांचे अत्यंत स्नेहाचे संबंध आहेत. तो या वावड्या उठवणं बंद करा आणि भविष्यात काय होतंय ते पहा.
तर सुप्रियाताईंनी म्हटलं की महाराष्ट्रात आणि दिल्लीमध्ये मोठी खळबळ उडणार आहे. काय सांगाल, काय असणार मोठी खळबळ महाराष्ट्र आणि दिल्लीमध्ये?
तर अजित पवारांबाबतच्या बातम्या खोट्या असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे आणि भाजपकडून या सगळ्या अफवा पसरवल्या जात असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. या संदर्भातले प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तुर्तास एक छोटासा ब्रेक, पाहत रहा News18 lokmat.